फोटो गेले दोन चार अगोदर. प्रहारचा प्रहार संघटनेचा घ्या बायटा. नमस्कार, मी राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष मंगळवेढा. या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील नागरिकांच्या शेतकऱ्यांच्या समस्या संदर्भात प्रशासनाला अनेक वेळा आम्ही निवेदन दिलेत, परंतु आज तागायत मागण्या पूर्ण झाल्याने या ठिकाणी माननीय एक मुख्यमंत्री एकनाथ मामा यांना आम्ही आमच्या हक्काचं आम्हाला जे काय आहे ते द्या अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी करतोय. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या आम्ही मुख्यमंत्र्यांच्या दारात या ठिकाणी मांडतोय. आणि त्यामधील प्रमुख मागण्या मागण्या याच आहेत की मंग नंदेश्वर मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर या गावातील सौ स्वाती गरंडे यांच्या घरासमोर ग यांना घराकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. जवळजवळ चार वर्ष झाले ते पंचायत समितीकडे हेलपाट मारतात, परंतु आज तागायत त्यांना रस्ता उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. जवळजवळ दोन बिडो बनून गेले, दोन ग्रामसेवक बनून गेले, तरीसुद्धा ती बाई हेलपाट घालते, परंतु त्यांना आज तागायत त्या माऊलीला रस्ता उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. दुसरी मागणी आमची अशी आहे की मंगळवेढा तालुक्यातील दूध उत्पादकांना जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचं अनुदान अजून त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं नाही. त्यामध्ये हसन डेअरी असेल, सोनाई असेल, डोडला असेल, या डेअरीकडून अजून त्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर जे काही शासनानं परिपत्रक दिलं होतं त्या परिपत्रकाला केराची टोपली दाखवत या दूध संस्थांनी मनमानी कारभार केलेला आहे. जे प्लस मायनस तीस दुधाचं जे काय प्रत ठरवत असताना तीस पैशाप्रमाणे कपात आणि तीस पैशाप्रमाणे जे काही वाढ आहे त्यामध्ये त्यांनी कपात करत असताना एक रुपया कपात किंवा दीड रुपये कपात प्रमाणे करून या ठिकाणी शेतकऱ्यांची पिळवणूक केलेली आहे. त्यामुळं त्या ज्या संघांनी ह्या पद्धतीचं कामकाज केलं आहे त्यांच्यावरती कारवाई करण्याची आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. याचबरोबर शासनानं स तीस सप्टेंबर तीस सप्टेंबरपर्यंत अनुदान आणि तीस रुपये दर देण्याचं या ठिकाणी जाहीर केलेलं होतं. मग तो जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो निर्णय कायमस्वरूपी करण्याची या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतोय. याचबरोबर तिसरी मागणी जी आहे ती म्हणजे मंगळवेढा तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जे काही रस्ते करण्यात आले, आज तालुक्याचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी कोट्यवधी निधी तालुक्यामध्ये आणलेले आहे, परंतु त्या रस्त्यांचं काम जे काही रस्ते करण्यात आलेत त्या रस्त्याचं काम अतिशय निकृष्टपणे झाले आहेत. बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेत आणि खड्डे भरण्याची मागणी आम्ही अनेक वेळा निवेदनाद्वारे केलेली आहे, परंतु आज तागायत खड्डे भरण्यात आले नाहीत. ते खड्डे तात्काळ भरून घेण्याची मागणी या निवेदनाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी करतोय. प्रहारची चौथी मागणी अशी आहे की मंगळवेढा तालुक्यातील जे काय खरेदी विक्री होतात शेतकऱ्यांच्या जमिनीचे, ते शम- जमिनीचे खरेदी विक्री होत असताना त्या ठिकाणी तीन वर्षाची पीक पाणी अ, नोंद लावणे कम बंधनकारक या ठिकाणी केलेलं आहे. जर तीन वर्षाची पीक पाणी नोंद केली नसेल तर त्यांची स्टाम्प ड्युटी वाढवण्यात येते. त्यामुळे शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा आर्थिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. त्यामुळे मी श- स- शासनाला विनंती करतो की त्यांची चालू वर्षाची पीक पाणी नोंद करून घेण्यात यावी व त्यांना त्या ठिकाणी खरेदीसाठी स्टाम्प ड्युटी भरण्याची परवानगी त्या ठिकाणी देण्यात यावी, अशी या ठिकाणी मागणी करतोय. आणि पाचवी आम- पाचवी मागणी आमची अशी आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झाले, त्यामध्ये घराची पडझड असेल किंवा प- पाणी बागेत थांबल्यामुळे बागेचं नुकसान झालं असेल, त्याचबरोबर गाई गुरं या ठिकाणी वीज पडून मृत्युमुखी झालेत, त्या लोकांना पंधरा दिवसामध्ये मदत देणं एक बंधनकारक आहे, तशा प्रकारचा जी आर आहे. परंतु आज तागत बोराळ्यातील मोर्या कुटुंबियांना त्यांची गाई मेल्यानंतर त्या ठिकाणी पंचनामा करण्यात आला, परंतु आज तागत चार महिने उलटून गेले तरी त्यांना या ठिकाणी मदत देण्यात आलेली नाही. त्यामुळे मी तहसीलदारांना विनंती करतो की ह्या दत्ता मोरे या कुटुंबाला तात्काळ मदत जाहीर करून या ठिकाणी देण्यात यावी. त्याचबरोबर ज्या काही सर्व मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यात याव्यात, अन्यथा प्रहारच्या वतीनं या ठिकाणी टॉवरवर चढून या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल असा या ठिकाणी इशारा देतो आणि त्या पद्धतीने या ठिकाणी प्रहारच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे असे या ठिकाणी हमी देतोय. जय प्रहार, प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा. वाजवा हलगे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.